मित्र हो, निवडणूक आयोगाच्या अजब कारभाराच्या विरोधामध्ये उद्या म्हणजे एक नोव्हेंबर रोजी विरोधकांचा एक ऐतिहासिक मोर्चा, सत्याचा मोर्चा निघतोय. हा मोर्चा यासाठी ऐतिहासिक आहे मित्रांनो की निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये असा मोर्चा कधीही निघालेला नव्हता. काय वेळ आली! खरं तर केंद्र सरकारला आणि निवडणूक आयोगाला आता लाज वाटायला हवी, लाज. अहो, कशासाठी मोर्चे काढायची वेळ लोकांवर आली? निवडणुकीत भानगडी करू नका म्हणून, आम्ही ज्यांना मत देतोय त्यांच्यापर्यंतच ते मत पोहोचवा म्हणून. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा आता आवाहन केलंय. मतांची कशा पद्धतीने चोरी केली जाऊ शकते याचं प्रात्यक्षिक सुद्धा या वेळेला जाहीररित्या दाखवलं गेलं. अहो, ते पाहून लोकांचे डोळे अक्षरशः विस्फारले. पण यावेळी बोलताना राज ठाकरे यांनी एक वेगळा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. बघा, हे महायुतीचं सरकार नेहमी सांगत असतं की हे शेतकऱ्यांचं सरकार, शेतकऱ्यांचं याला किती कळवळ आहे हे काही वेगळं सांगायची गरज आहे का आता? पण वर पुन्हा शिवछत्रपतींचं नाव घेतात आणि आपल्या सरकारची तुलना, आपल्या कारभाराची तुलना करून घेण्यात धन्यता मानतात. शिवछत्रपतींच्या गड किल्ल्याची डागडुजी करणार राहिलं बाजूला, आता त्यांचं गड किल्ल्यावर म्हणे नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नमो पर्यटन केंद्र काढली जाणार आहेत. या खात्याचं मंत्रिपद कोणाकडं? तर एकनाथ शिंदे यांच्या गटाकडं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खुश करण्याची एक सुद्धा संधी एकनाथ शिंदे कधीही सोडत नाहीत मित्रांनो. साहजिकच आहे, कारण त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद हवं आहे, त्यामुळेच तर ते दिल्लीचं लांगून चालन करतात असं म्हटलं जातं ना. नुकतंच बघा, उद्धव ठाकरे यांनी अमित शहा यांना अॅनाकोंडा म्हटलं, राग आला तो कोणाला? एकनाथ शिंदे यांना. अहो, अशा अनेक घटना होऊन सुद्धा गेलेल्या आहेत ना. राज ठाकरे यांनी मात्र एक दोन शब्दातच एकनाथ शिंदे यांना पुरतं गार करून टाकलं. बघा, नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू केली जाणारी पर्यटन केंद्र ही नमो पर्यटन केंद्र म्हणून शिवछत्रपतींच्या शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड या किल्ल्याबरोबरच साल्हेर किल्ल्यावर सुरू केली जाणार आहेत. राज ठाकरे यांनी याला विरोध तर केलाच, पण ही केंद्र लगेचच्या लगेच फोडून टाकण्याचा इशारा सुद्धा त्यांनी देऊन टाकला. आणि याच वेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी किती लाचारी करीत आहेत हे सुद्धा त्यांनी सांगितलं.
सत्तेसाठी किती चाटुगिरी करणार? मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मला सत्ता मिळाली पाहिजे, यासाठी किती लाचारी करणार, असा सवाल राज ठाकरे यांनी केला. यावेळी ते असं सुद्धा म्हणाले, खाली काय चाटुगिरी चालू आहे हे वर पंतप्रधान मोदी यांनाही माहीत नसणार. सत्ता डोक्यात गेल्यामुळं आपण वाटेल ते करू हा विचार येतो. मला मुख्यमंत्री केलं पाहिजे, मला जे समोर दिसेल ते मिळालं पाहिजे, यासाठी समोरच्याला खुश करण्यासाठी जे जे करावं लागेल ते केलं पाहिजे, ही त्यांची भूमिका आहे. त्यांची म्हणजे एकनाथ शिंदे यांची. एकनाथ शिंदे दिल्लीची जी हुजरेगिरी करतात ना, त्यावर आजवर विरोधकांनी एवढं जेवढं काही बोलायचं तेवढं सगळं काही बो बोलून झालेलं आहे, नाही बोलायचं तेवढंही बोलून झालेलं आहे. पण आता राज ठाकरे यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांची लाचारी चाटुगिरी काढली. राज ठाकरे आपल्यासोबत यावे यासाठी शिंदे गटानं खूप प्रयत्न केले होते, ते काही जमलं नाही आणि आता बहुतेक ते जमेल असं दिसतही नाही. पण आता मात्र उलटच राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाला पुरतं उघडं नागडं करून टाकलेलं आहे. स्वाभिमानी महाराष्ट्रात नेत्याच्या लाचारीचीच अधिक चर्चा होते हो. काय म्हणाल मित्रांनो तुम्ही, जरूर सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया जाता जाता चॅनल सबस्क्राईब कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.